नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार
मित्रांनो, सुंदर असं वडगावचं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरले त्यांची घरची जोडी म्हणजे सम्राट आणि राजा. शाकीरभाई नमस्कार, काय आनंद आहे आजचा?
नमस्कार दादा. आज
पाच लाखाचं मैदान मागच्या वेळेस याच फाटीवरती जिंकलेलं, आज तीन लाखाची मानकरी ठरले.
हो, आज सगळ्याचा आज पण सगळ्याच्या मनावर एकदम मन भरून आले. आज गाडी पळाली तर आणि एक दोन मैदान कुठंतरी मार खाल्लं पण आम्ही नाराज झालो नाही.
हा हा
हो, गाडी चांगली पळती, पळन परत करण कुठंतरी नाव आपलं.
आणि बरेचसे कष्ट घेतले ते या जोडी पाठीमाग.
आणि आज हो
आणि काय सांगाल म्हणजे मना किती तरी कसं नियोजन करण्यात आलेलं?
नियोजन दादा, आम्ही गेल्या मैदानात गाडी पळिली होती, इथं सपाट रान होतं आणि आपली गाडी या रानाला चांगली पळत होती. त्या हिशोबानं नियोजन केलं बा का जाऊ या मैदानाला, आणि केलंय मैदान पण आणि एक नंबर पण झाला.
फायनलचा थरार कसा होता? जरा पावसाचं आगमन झालेलं, काय सांगाल त्या थराराबद्दल? काय सांगाल?
पाऊस झालता नाही तर पब्लिक एवढी नाचत होती, लय पब्लिकचं सगळ्यांना मना जिंकलेले राजानंद सम्राटनं आणि लय जल्लोष करत होती पब्लिक, पण तरीच एवढा जल्लोष करायला भेटलं नाही, पाणी आलता त्यामुळं.
हा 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 आणि सम्राट आणि राजा आयुष्यात येऊन खूप मोठं काही साध्य झालं हे असं वाटलं का आज?
लय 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 मोठं नाव करून त्या टाकलं बायलांना. आज आता काही अपेक्षा ठेवली नाही त्या ना, सगळे अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा केली नाही ना आपल्या नावाची आणि त्याचं पण नाव गाजलं.
हा हा जाकीरभाई तुम्ही गाडीत बसा जरा, कारण काय झाले जरा थोडस पाऊस पडतोय त्यामुळे जरा कॅमेरा भिजतोय. तरी आजच्या मैदानात घरचीच गाडी पळवायचा असा निर्णय का घेतलेला, कसं काय?
दादा घरची गाडी कारण कुठं पण पळतो आम्ही, घरची गाडी जास्तच पळते आमची, गाडी फोडून बी पळवतो पण घरची गाडी जी गती लागती ते दुसऱ्या बैलात गती लागत नाही गाडीची.
हा हा आणि सर्व काही तुमच्या घरचंच आहे, स्वतः ड्रायव्हर तुम्ही आहात, सुट्टी मेकर पण घरचेच आहेत, काय सांगाल म्हणजे सर्व नियोजन घरचेच कर?
हो हो हो, आपले अर्जुन भाऊ आहे आणि आपले रफिक मुलांनी, दोन्ही रफिक मुलांनी इकडं पण आल्यावर चांगली साथ देत आपल्याला, ते सुट्टी करतात आपली आणि त्याचं पण लय मोठा हात आहे याच्यात या गोष्टीत.
हा बर, कराड कराड लकी आहे तुमच्यासाठी म्हणावं लागेल.
हा करायला लय लकी आहे मला, परत तुझं कुठं तरी मैदान लागलं परत येणार इथंच.
हा शंभर टक्के.
हो,
आणि मैदान कशा रीतीने पार पडलं दादा?
मैदान एक नंबर होते. मैदानाचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमीच आहे मैदानाचं.
बर, सकाळी ज्यावेळेस आलेला सर्व नामांकित नंदी आलेले, महाराष्ट्र गाजवलेले, काय सांगाल म्हणजे मनामध्ये काय चाललेलं सकाळी ज्यावेळेस आलेले एक नंबर असं कॉन्फिडन्स होता का?
हो, सगळे होते सगळे. हो, नाही आता अशी होतं बा, गट काढला गाडी ना बा फायनलला, फायनल
हा, म्हणजे सेमी झाल्यानंतर अंदाज आला की गाडी बाबा कुठेतरी एक नंबर करू शकतो.
एक नंबरच करणार.
बर, काय घरच्यांचे कॉल तुम्ही म्हटलं येऊन गेले, काय आनंद आहे घरच्यांचा?
हो हा, आता घरच्यांचे सगळ्यांचे कॉल येते आणि बऱ्याच जणांना आस होती का राजन सम्राटने एक नंबर करा, बऱ्याच दिवसांनी एक नंबर झाला नव्हता घरच्या गाडीवर, तशी फोडून बरेच झाले मैदान, पण घरच्या गाडीत
हा हम्म काय म्हणजे काय चुकत होतं? कारण मी बघितलं फायनलचा गुलाल घ्यायची गाडी अं, पण हा
कुठं कुठं तरी होत होती चुकी, पण आज ती चुकी सगळी दुरुस्त केली आणि चांगल्या पद्धतीनं पण गाडी पळाली.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात जसे हे दोघे सख्खे भाऊ भाऊ आहेत तसंच अं, अं, राजा आणि सम्राट पण सख्खे भाऊ भाऊ आहेत म्हणावं लागेल शंभर टक्के.
<laughs> हो चालन दादा, बोला आता पाच.
हा कुणाला समर्पित करायला आजचा शेवटचा प्रश्न विचारतो फॅन्सला.
हो चांगले हा.
चालतंय, चला मित्रांनो, पाऊस आहे भरपूर, चला शुभेच्छा तुम्हाला.